मुक्ताबाई नानाभाऊ बच्चे. हा, गारगुटवाडीहून. हा, गाडीत बसलो तसं मज्जात चांगल्यावानी आलो अं, दर्शनासाठी पांडुरंगाच्या. आता दर्शन करायचं, परत जेवायचं, आपल्या आपल्या घरी जायचं. हा, घडवलं घडवलं अं, अतुल भाऊ.
अतुलभाऊ देशमुख.
त्यांना आशीर्वाद देतो, चांगलं काय तुमचं असेल ते मोर चांगलं घडो चांगलं.
माझे नाव सुजाता संदीप देश देश शिंदे. अ, आम्ही कडूसवरून आलो. अतुलभाऊ देशमुखनी चांगली सुविधा केली आमच्यासाठी, गाड्या, सर्व महिलांना येण्याची सोय केली. म्हातारी माणसं यांना कधी येता यायचं नाही दर्शनाला, त्यांची सोय झाली. अ, पुढच्या वाटचालीसाठी अतुलभाऊ देशमुख यांना स सर्व महिलांचे शुभ आशीर्वाद. कोट दे
देवाचं दर्शन घडवणं एक पुण्याचं मानलं जातं, तुम्हाला काय म्हणायचं?
देवाचे दर्शन घड अ, सर्व महिलांना देवाचे दर्शन घडवले, हे एक पुण्याचं काम झाले. यासाठी अतुलभाऊ देशमुख यांना सर्व महिलांकडून पुढच्या वाटचाली वाटचालीसाठी स- हार्दिक शुभेच्छा.
माझे नाव सोनल सचिन थोरात, वाडा वाडा गावावरून आलेलो आहे. आम्ही सर्व महिला एकत्र येणं, सगळ्यांनी म मिळून मिसळून सगळ्यांना एकत्र आणणं हे आमच्या अतुलभाऊ देशमुखांचं काम होतं आणि पंढरपूर यात्रा दाखवणं हे त्यांचं एक पुण्याचं काम आहे. आम्हाला देवदर्शन घडवणं, सगळे एकत्र येऊन त्यांना देवदर्शन घडवणं हे म्हणजे एक पुण्याचं काम आणि सगळे एकत्र येऊन मिळून मिसळून देवदर्शन झालेलं आहे. त्यांना.
निशा वैभव गारगोटे, मी कडूसवरून आले आहे. अतुल भाऊंमुळे आम्हाला एवढे म- पुण्याचं काम घडलं. दर्शन, देवदर्शन परपंचामधनं आम्हाला देवाला येण्यासाठी टाईम नव्हता, पण अतुल भाऊंमुळे आहे ना आम्हाला देवाला यायला टाईम भेटला. उलट ह्या अशाच अ, काम त्यांनी पुढे करावे हीच अतुल भाऊंकडून अपेक्षा आहे. सगळ्यांचा आशीर्वाद त्यांना लागो. पुढचं पुढचं जे काही काम होईल ना ते त्यांच्या हाती चांगलेच घडावे हीच आमच्या वतीने सगळ्यांची प्रार्थना आहे.
मी आशा दत्तात्रय जैन, वाडेगावावरून आलेली आहे पंढरपूरला. तर आपले अतुल भाऊ अतुल भाऊ यांच्या ट्रिपमध्ये आलेली आहे. फार स्वच्छ म्हणजे छान नियोजन केलेलं आहे आणि सगळ्यांची इतकी छान काळजी घेतलेली आहे, म्हणजे अशी छान ट्रिप झालेली आहे अरे ना. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं मला हे सांगायचं आहे अतुल भाऊंला का हे जे काही लोकांची इच्छा असूनसुद्धा त्यांना ट्रिप घडली नसती, तर त्यांनासुद्धा ते तीर्थ घडलेले आहे.
माझे नाव भीमाजी शंकर लांडगे, मी वाडा गावावरून बोलतो आहे. खरोखरच अतुल भाऊंनी आमच्या म्हाताऱ्या माणसांची चांगल्यापैकी सोय केली आणि खरोखर त्यांच्या आशीर्वादाने दर्शन पण घडलं. त्यांना कोटी कोटी प्रणाम.
अतुलभाऊ देशमुखच्या फाउंडेशनच्या वतीनं आज खेड तालुक्यातली लोक दर्शनाला आणलेली आहे. त्यांचे आज पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो का अतुल भाऊचं सगळं पूर्ण इच्छा जे आहे ते वाटचाल ते पूर्ण व्हावा ही पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.